आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणात पोलीस योग्य तो तपास करतायत. प्रत्येक तपासातील गोष्ट पोलीस माध्यमांसमोर मांडू शकत नाहीत. या प्रकरणांमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांना राज्य सरकारनं नियुक्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला देखील राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. आपली हिंदू संस्कृती, सभ्यता आणि परंपरा या सुमारे 9000 वर्षांपूर्वीच्या असून या समृद्ध परंपरेच्या खुणा आजही संपूर्ण युरोपमध्ये बघायला मिळतात. या समृद्ध सभ्यतेला पुनर्स्थापित करण्यासाठी प्रयत्न होत असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात बोलताना व्यक्त केलं. मुकुल कानिटकर यांच्या बनाय जीवन प्राणवान या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. परिवर्तन हा जीवनाचा नियम असून तंत्रज्ञान क्षेत्रात हा बदल झपाट्याने होतोय. कॉम्पेक्स प्रदर्शन तंत्रज्ञान क्षेत्रात विदर्भाला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचं ठरत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. तंत्रज्ञान कॉम्पेक्स 2025 या प्रदर्शनाला त्यांनी भेट दिली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आज स्थानिक केबल ऑपरेटर LCO नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी केबल टेलिव्हिजन नेटवर्क नियम 1994मध्ये सुधारणेबाबत अधिसूचना जारी केली आहे. आजपासून प्रभावी LCO नोंदणी पूर्णपणे ऑनलाईन केली जाईल आणि मंत्रालयाकडे नोंदणीचे अधिकार असतील. शासनाच्या योजना प्रत्यक्षात साकारण्याच्या कामात जर कोणी हलगर्जीपणा करीत असेल, टाळाटाळ करीत असेल तर अशा अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. हुडकेश्वर नरसाळा इथे नागपूर महानगरपालिकेद्वारे विविध विकास कामं सुरू आहेत. यातील अनेक कामं प्रलंबित असून या सर्व कामांना गती देऊन ती तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. राज्य महसूल विभाग, पंचायत राज आणि भारतीय सर्वेक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने स्वामित्व योजनेअंतर्गत उद्या सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी 50 लाखांहून अधिक घरमालकांना कार्ड आणि सनदेचं ई-वितरण करतील. ते यावेळी काही लाभार्थ्यांशी संवादही साधतील. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्याच्या भोकर या गावाची या उपक्रमात निवड झाली आहे. ग्रामायणचं प्रदर्शन बळ देणार असून यातून उद्योजकांना नवीन दिशा लाभेल असा विश्वास प्रदर्शनाच्या उद्घाटनाला उपस्थित उद्योजक किशोर राठी, विठोबा दंतमंजनचे प्रमुख सुदर्शन शेंडे आणि VIA CSR फोरमचे अध्यक्ष गिरधारीलाल मंत्री या अतिथींनी व्यक्त केली. हे प्रदर्शन अमृत भवन, आंध्र असोसिएशन परिसर, झाशीराणी चौकाजवळ आयोजित करण्यात आलं असून ते दिवसभर खुलं राहील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.